Marathi health and education या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर लाखो अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीससाठी आली मोठी ब्रेकिंग न्यूज. तर जाणून घेऊया अंगणवाडी सेविकांचे जेल भरो आंदोलनबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, कारण असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. तर सर्वोच्च न्यायालयाच्या 25 एप्रिल रोजी ग्रॅज्युएटीबाबत दिलेल्या अंतिम निकालाची अंमलबजावणी करावी. अंगणवाडी सेविका व मिनी अंगणवाडी सेविकांना दरमहा 26,000 रुपये, मदतनीसांना 20,000 रुपये मानधन द्यावे. यासह अन्य मागण्यांसाठी इचलकरंजी प्रांत कार्यालयासमोर कोल्हापूर जिल्हा अंगणवाडी कर्मचारी युनियनतर्फे जेलभरो आंदोलन केले. यावेळी आमच्या मागण्या मान्य झाल्यास येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सहकुटुंब मतदानावर बहिष्कार टाकणार असल्याचे जयश्री पाटील यांनी सांगितले. दरम्यान सुमारे 150 अंगणवाडी सेविका व मदतनीसांना पोलिसांनी ताब्यात घेत समज देऊन सोडले. सर्वोच्च न्यायालयाच्या अंतिम निकालानंतर अंगणवाडी कर्मचाऱ्यांची पदे ही वैधानिक पदे आहेत, त्यांना मिळणारा मोबदला हा वेतनच आहे, तरी त्यानुसार त्यांना शासकीय कर्मचारी घोषित करून त्या अनुषंगाने येणारी वेतन श्रेणी, ग्रॅज्युएटी, भविष्य निर्वाह निधी आदी सामाजिक सुरक्षा घ्याव्यात, मात्र त्यांची अंमलबजावणी झालेली नाही. मानधन वाढले तरी महागाई त्यांच्या दुपटीने वाढल्यामुळे ते कमीच पडते, तरी महागाई निर्देशांकाला जोडून दर 6 महिन्याचे मानधनात महागाई निर्देशांकानुसार वाढ करावी. विमा योगदान, मासिक निर्वाह भत्ता सेवा समाप्तीनंतर देण्यात प्रस्ताव नोव्हेंबर अखेर तयार करावा, तो हिवाळी अधिवेशनात मंजूर करून घ्यावा. महानगरपालिका हद्दीत जागेचे निकष शिथिल करून अंगणवाड्यांसाठी 5,000 ते 8,000 भाडे मंजूर करावे. आहाराच्या 8 रुपये दर अत्यल्प असून त्यामुळे कुपोषण निर्मूलन होण्याऐवजी उलट त्यात वाढ होत आहे, तरी हा दर सर्वसाधारण बालकांसाठी 16 व अतिकुपोषित बालकांसाठी 24 रुपये करावा आदी मागण्यांचे निवेदन प्रांत कार्यालयात दिले. अंगणवाडी सेविका व मदतनीस उपस्थित होत्या. तर मोदी शिंदे सरकारकडून केवळ आश्वासन. अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी 150 ते 200 रुपये मानधनावर काम केले आहे, मात्र मोदी व शिंदे सरकार केवळ आश्वासन देत आहे, प्रत्यक्षात वेतनाबाबत ठोस निर्णय घेत नाहीत. आदित्य तटकरे यांनी घेतलेल्या बैठकीत काहीही निष्पन्न झाले नाही. सरकार मानधनवाढीसाठी बजेट नसल्याचे सांगत आहे, मात्र आमच्या मागण्या मान्य झाल्याशिवाय आंदोलन मागे घेणार नसल्याचे जयश्री पाटील यांनी सांगितले.